नमस्कार मंडळी, शनिवार रविवार सुट्टी असल्याकारणाने आम्ही गावाकडे जायचं ठरवलं आणि शनिवारी संध्याकाळी आम्ही निघालो गावी. रविवारच्या दिवशी आम्ही भाकरी आणि चिकनचा रस्सा हा जेवणाचा बेत ठरवला आणि तेही चुलीवरती. गावाकडे गेल्यानंतर आमचं सर्रास जेवण हे चुलीवरतीच असतं, कारण आमच्या आहोंना चुलीवरचं जेवण खूप आवडतं. चुलीवरची भाकरी, चुलीवरचं सगळ्या भाज्या, चिकनच नाही सगळ्या भाज्या त्यांना खूप आवडतं. चुलीवरचं जेवणच त्यांना आवडतं. इथे आमच्या सासूबाई चुलीवरती भाकरी थापत आहेत. छान असं गोल असं भाकरी करत आहेत. तिकडं गेलं की आमचं नॉनव्हेज असू दे, व्हेज असू दे, सगळं चुलीवरतीच आम्ही करून खातो.
आलं का?
गावाकडे गेल्यानंतर एक वेगळाच आनंद मिळतो.
कांदा, टमॅटो, खोबरं, लसूण आणि थोडंसं आलं आणि हे आहे जिरे, तीळ, लवंग, दालचिनी.
इथे तुम्ही बघू शकता चिकनसाठी कांदा, टमॅटो, आलं लसूण, खोबरं घेतलेलं आहे आणि इकडे तीळ, जिरं, लवंग, दालचिनी हे तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. आणि इकडे मिक्सरला वाटण करत नाही, इथे पाठावरती पाठावरतीच बारीक करतात. मी कशी करते, टमॅटो, कांदा हे सगळं असं मिक्सरला लावून ग्रेव्ही बनवून घेते. पण आमच्या आहोंना
आठवड आहे ना
हम्म.
गावी गेल्यानंतर मिक्सरमधील ग्रेव्ही एवढं नाही
घेऊन खायला लागले, किती पण माग असू दे म्हणते,
होय.
आवडत. आमच्या तिकडे भागाकडे सहसा कांदा, टमॅटो बारीक चिरूनच
ते मिक्सरला वाटलेलं वगैरे त्यांना आवडत नाही म्हणतात त्यांनी आता.
चव लागत नाही म्हणते.
केलं जातं, मिक्सरला वाटण करत नाही.
आता मग करू वाटलं तर मी असंच करते, उशीर का लागणार, मी सगळं केलं असतं चुलीवरचं स्वयंपाक.
तुम्हीसुद्धा एकदा अशा प्रकारे करून बघता बघा. इथे चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती तेल गरम केलेलं आहे आणि त्यात आता बारीक चिरलेला कांदा आणि टमॅटो घालून आता परतून घ्यायचं.
परत चिरायचं झालं का नाही, लांबडा चिरायचा.
हां.
हा,
आता इथे काय झालं माहिती आहे का, मी कांदा एकदम बारीक चिरला होता, तर आमच्या सासूबाईंना कांदा हा लांब चिरलेला हवा होता, म्हणजे आपण कसं मसाले भातसाठी चिरतो ना त्या प्रकारे पाहिजे होता. पण मला माहीत नसल्याकारणाने मी बारीक चिरून ठेवले.
तुझं म्हणजे हा, जरा मोठं केलं असतं का नाही तू तरी
ते मला इथं सांगत आहेत नेक्स्ट टाईम असं चिरत जा म्हणून. आता कांदा परतून घेत आहेत, त्याच्यानंतर टमॅटो घातलेला आहे.
हे बघ, एका बाजूला कांदा करपतय, हा ते बघ इकडच्या बाजूला करपून देऊ नको.
कांदा टमॅटो तेलात छान असं परतून घ्यायचं, तळ लागता कामा नये.
एक सारखं हे कर.
हे बघा किती छान असं
कांदा, टमॅटो.
कांदा टमॅटो परतून घेत आहेत. त्याच्यानंतर आता चिकन घातलेलं आहे. चिकन घालून आता परतून घ्यायचं.
हे बघा, कांदा टमॅटो छान असं भाजल्यानंतर चिकन घालायचं,
मीठ.
हम्म.
त्याच्यानंतर मीठ, त्याच्यानंतर हळद टाकायचं, थोडंसं ते उकळून घ्यायचं. म्हणजे त्याच्यावरती आता ताट ठेवायचं, थोडंसं उकळलं की त्याच्यानंतरनं आता थोडंसं आपल्या चवीनुसार तिखट घालायचं. आणि आमच्या गावाकडे कसं माहिती आहे का, आता तिखट जास्त खातात. नॉनव्हेज असलं की थोडं तिखट जास्त टाकलं तरच नॉनव्हेज छान असं वाटतं त्यांना.
येते ना चांगलं.
इथं चवीनुसार तिखट टाकलेलं आहे.
चुलीवरच्या स्वयंपाकाला
छान असं कलर आलेला.
तुम्ही बघू शकता कलर इतकं छान आलेलं आहे ना.
आले काय?
त्याच्यानंतर पाणी टाकलेलं आहे आणि आता शिजत ठेवायचं आहे.
आता घट किती होतंय बघ कालवण.
हे पाहू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे. आता याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे.
तुझ्यामुळे इथे आले ते.
तर हलवून बघ का.
आता हे शिजत ठेवायचं थोडा वेळ. हा कलर बघूनच इतका वास तर इतका छान येत होता ह्या आमटीचा, सॉरी चिकन रस्स्याचा. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. हे बघा भाकरी, कांदा, चिकनचा रस्सा, लिंबू. चला.